vita nagarpalika प्रशासनाच्या उदासीनतेमुळे शहरातील पार्किंगचे गेल्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडे पडले आहे. त्यामुळे विटा शहरातील पार्किंगची आणि वाहतूक कोंडीची समस्या कायमस्वरूपी सोडवावी अशी मागणी नागरिक व वाहनधारकातून होत आहे. विटा शहरात मोठ्या प्रमाणात तालुक्यातील लोकांची वर्दळ असते. त्यातच सर्वत्र वाहतूक कोंडी ही नित्याची बाब झालेली आहे. असे असताना भाजी मंडईकडे जाणाऱ्यांनी वाहन पार्किंग करण्यासाठी आमदारांच्या निवासस्थानसमोरून भाजी मंडईकडे जाणाऱ्या रस्त्याचा वापर केला. गाड्या एवढ्या मोठ्या प्रमाणात पार्किंग केल्या होत्या की चालत जाणाऱ्या माणसांना त्याचा प्रत्यय होत होता. गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणात पार्किंग केलेल्या असतात की तिथे वास्तव्य करणाऱ्या लोकांना घरातून आत बाहेर करण्यासही अडचणी येत होत्या. मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. विटा शहरातील मायणी रस्ता, कराड रस्ता, मुख्य चौक या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. त्यातच आता भाजी मंडईकडे जाणाऱ्या रस्त्यालाही वाहतूक कोंडी झाल्यामुळे यावर नगरपालिका प्रशासन काय उपाययोजना करणार असा संतप्त सवाल या परिसरातील नागरिक करत आहेत. विटा शहरातील प्रमुख रस्त्याचीही तीच अवस्था आहे. विट्यात दुचाकी, चारचाकी पार्किंगचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. विटा नगरपालिकेचा वर्षानुवर्षे पार्किंग आराखडा कागदावर आहे. त्याची प्रत्यक्षात अद्यापही कृती झालेली नाही. प्रशासकाने तातडीने या प्रश्नी गांभीर्यपूर्वक लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी होत आहे.